जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव. 10 मार्च 2019 रविवार असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या बंद असतात. ज्या बाजार समितीचे दोन बाजार समित्यांचे लिलाव झाले त्यांचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला सिल्लोडचे बाजारभाव. आवक आहे 4190 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहेत 5450 रुपये. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 481 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5400 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.